नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM News, सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. Divya Bharat BSM न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ठळक बातमी.
जय आदिवासी, बिरसा मुंडा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
बिरसा मुंडा अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
आपल्या गेल्या 24 दिवसापासून आपल्या आदिवासी समाजाच्या पेसा भरतीसाठी गोल क्लब मैदानावरती आपलं जे उपोषण चालू आहे बांधवांचं, त्याच्या पाठिंबा देण्यासाठी आपण बहुसंख्य आदिवासी बांधव भगिनी इथं उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचा आभार. आणि आपल्याला आपल्या हक्कासाठी असाच वेळोवेळी लढा देऊन शासन जोपर्यंत निर्णय देत नाही, पेसा भरती होत नाही, तोपर्यंत आपल्याला पूर्ण दिवशी चक्काजाम असेल किंवा पाठिंबा असेल हा आपल्याला करत राहायचा आहे. आणि संघर्ष हा आपल्या आदिवासींच्या जीवनात लिहिलेला आहे. संघर्ष केल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. घरात बसून आपल्याला कोणतीही गोष्ट मिळणार नाही. हे शासन आपल्याला घरात बसून कोणतीच गोष्ट देणार नाही. आणि आपण जे मागतोय ते आपल्या हक्काचं आहे. आपल्याला त्याच्यासाठी नवीन कोणताही कायदा करायचा नाही. शासनाने आज ठरवलं तर आज देऊ शकतात, परंतु विनाकारण कोणीतरी पिटिशन दाखल केलं, कुठल्याही प्रकारची स्टे नसतानाही आपल्यावरती हा अन्याय होत आहे, त्यासाठी आपल्याला लढायचं आहे. आणि आज खरोखरच आपल्या ह्या कंसारा चौकामध्ये सर्व आदिवासी बांधव हा आपल्या एकजुटीचा हा नक्कीच विजय होणार आहे. आणि असंच आपण सतत सर्वांना फोन करून सर्वांना आपल्याला जे आपले उपोषण करते गावित साहेब, चिंतामण गावित साहेब, भास्कर गावित साहेब, असे आपले जे उपोषण करते बसलेत त्यांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित आहेत, त्याबद्दल.
रखरखत्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.